नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपल्या Avirat या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, भारतीय संस्कृतीत मूर्तिपूजेला खूप महत्त्व आहे. गणपती, आराध्य दैवत, कुलदेवता, श्रीदत्त, लक्ष्मी अशा अनेक देवतांच्या मूर्ती सगळ्यांच्याच देवघरात असतात. प्रत्येक देवतेचे आपापल्या परीने वेगवेगळे महत्त्व असते आणि त्यांच्या पूजेचे नियमसुद्धा वेगवेगळे असतात. अगदी वैदिक काळापासून या देवपूजेचे महत्त्व सांगितले गेले आहे. तसेच त्याचे काही नियम देखील सांगितले आहेत. या नियमांचे अगदी काटेकोरपणे जरी पालन केले गेले नाही तरी काही प्रमाणात त्याचे पालन केले गेलेच पाहिजे, तरच ती देवपूजा साध्य होते असे म्हटले जाते. प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार त्यामध्ये बदल करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवपूजा कशी करावी आणि षोडशोपचार पूजा व पंचोपचार पूजा कशी करतात हे देखील पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम देवपूजा कशी करावी व त्याचे काय नियम आहेत याबद्दल माहिती ऐकूया. देवपूजा नेहमी स्वच्छ आंघोळ करून आणि शुद्ध अंतःकरणाने केली पाहिजे. देवासमोर लोकरीचे आसन टाकून त्यावर बसून पूजा केली पाहिजे. तसेच देवासमोर दररोज रांगोळी काढली गेली पाहिजे. दैनंदिन पूजा नेहमी ठराविक ठिकाणी आणि ठराविक वेळेसच केली गेली पाहिजे. देवघर हे घराच्या ईशान्य दिशेला असावे आणि पूजा करताना आपले तोंड हे पूर्वेला किंवा उत्तरेला असावे. देव नेहमी आपल्यापेक्षा उंच आसनावर असावेत. आपल्या उजव्या व डाव्या बाजूला पूजेचे साहित्य व पाण्याचा तांब्या हा अनुक्रमे असावा. याकरता तांबे किंवा चांदीचा कलश वापरला पाहिजे. देवाच्या समोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायला हवा. देवघरात देवाचे पंचायतन हे खालीलप्रमाणे असावे. देवघरामध्ये पूजा करणाऱ्याच्या उजव्या बाजूला शंख व डाव्या बाजूला घंटा असावी. देवघरात देवांची मांडणी ही शंकूच्या आकारात असावी, म्हणजेच मध्यभागी गणपतीची मूर्ती असावी. पूजा करणाऱ्याच्या उजव्या बाजूला स्त्री देवतांची मूर्ती असावी. त्यात आधी कुलदेवी व त्यानंतर तिची उपरूपे असावीत. तर पूजा करणाऱ्याच्या डाव्या बाजूला पुरुष देवता असाव्यात आणि त्यात अगोदर कुलदेवता व त्यानंतर तिची उपरूपे असावीत. देवांसमोर एका छोट्या कलशात पाणी झाकून ठेवलेले असावे. गणपती मध्यभागी असल्याने गणपतीला आपली नादभाषा समजू शकते, म्हणजेच गणपती नादाचे प्रकाशात व प्रकाशाचे नादात रूपांतर करणारी देवता आहे. गणपती इच्छा लहरींशी संबंधित असल्यामुळे त्या लहरी तो कुलदेवता व कुलदेवीपर्यंत पोहोचवतो व तसेच आपल्याला आशीर्वाद देखील मिळतात.
देवघरांमध्ये कमीत कमी फोटो असावेत. कुलदेवतेचे टाकसुद्धा देवघरात असावेत. सुरुवातीला तेलाचा दिवा प्रज्वलित करून शुभंकरोती कल्याणम हा मंत्र म्हटला गेला पाहिजे. तर देवाच्या पूजा ह्या दोन प्रकारच्या असतात. त्यातील पहिली ही षोडशोपचार पूजा व दुसरी ही पंचोपचार पूजा. तर सर्वप्रथम आपण षोडशोपचार पूजा कशी करावी याबद्दल माहिती ऐकूया. षोडशोपचार पूजा करताना सर्वप्रथम पूजा करणाऱ्याने आपल्या कपाळाला गंध लावावे, धूतवस्त्र अथवा सोवळे नेसावे, मन एकाग्र असावे व पूजा करताना मधूनच उठू नये. प्रथम आचमन करावे व त्यानंतर शंख आणि घंटेचे पूजन करावे, दीपपूजन करावे, पूजेसाठी घेतलेल्या कलशाचे पूजन करावे. हे सर्व करत असताना आपण त्या त्या देवतांचे स्मरण अथवा मंत्र म्हणावा. पूजन झालेल्या शंख आणि कलशांमधील पाण्याने सगळीकडे प्रोक्षण करावे, म्हणजेच सगळीकडे हे पाणी शिंपडावे. हा विधी झाला की थोडा वेळ ध्यान करावे, देवतांचे स्मरण करावे. त्यात सर्वप्रथम हे कुलदेवतेचे स्मरण करावे. देवाचे नाव घेऊन परमेश्वराला आवाहन करावे आणि आवाहन केल्यानंतर देवाला बसण्यासाठी आसन द्यावे. त्यानंतर देवाची पाद्यपूजा करावी, म्हणजेच देवाचे पाय धुवावेत. हे सर्व झाल्यानंतर देवाला गंध फूल एकत्र करून पाण्याबरोबर देवाला वाहावे. त्यानंतर पळीपळीने देवावर पाणी सोडावे आणि देवाला स्नान घालावे. हे सर्व झाल्यानंतर पंचामृताने देवाला स्नान घालावे. त्यामध्ये दूध, दही, तूप, मध व साखर यांनी देवाला वेगवेगळे स्नान घालून प्रत्येक स्नानानंतर पाण्याने देव स्वच्छ धुवून घ्यावेत आणि गंध, फूल व अक्षता वाहाव्यात. देवाला पंचामृताने स्नान घातल्यानंतर गंधोदक स्नान घालावे. ते असे की देवाला थोडे गंध व पाण्याने स्नान घालून नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. म्हणजेच कोमट पाण्याने देव स्वच्छ धुवून स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना आसनावर ठेवावे. देवांना आसनावर ठेवल्यानंतर कापसाचे वस्त्र वाहावे. त्यानंतर देवांना जानवे घालावे व पळीभर पाणी ताम्हणात सोडावे. देवांना अनामिकेने चंदन लावून अलंकार घालावेत व परिमल द्रव्य म्हणजेच हळद, शेंदूर, अबीर वाहावा. हे सर्व झाल्यानंतर देवाला सुगंधी फुले, हार, दुर्वा आणि बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर देवाला उदबत्ती ओवाळून शुद्ध तुपाच्या निरांजनाने ओवाळावे. ही सर्व पूजा झाल्यानंतर चौकोनी मंडल करून नैवेद्य दाखवावा. शक्यतोवर नैवेद्य केळीच्या पानावर दाखवावा. तीन वेळेला ताम्हणात पाणी सोडून देवाला विडा अर्पण करावा व त्यानंतर आरती करावी. आरती झाली की प्रदक्षिणा करावी व सगळ्यात शेवटी साष्टांग नमस्कार घालावा. परमेश्वराला क्षमा याचना ही खालील मंत्राद्वारे करावी. ती अशी: आवाहनम न जानामी न जानामी विसर्जनम.
पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर. मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तिहीनम जनार्दन यत् पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे. ही झाली षोडशोपचार पूजा. परंतु षोडशोपचार पूजा करणे वेळेअभावी जमत नसेल तर पंचोपचार पूजा करता येते. त्यामध्ये देवाला गंध लावून फूल अर्पण करावे आणि देवासमोर उदबत्ती ओवाळून शुद्ध तुपाचे निरांजन लावावे आणि त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवावा. पण वेळेअभावी जर रोज पूजा करणे जमत नसेल तर देवांवरील निर्माल्य रोज काढून त्यांना स्वच्छ करून नवीन फुले, बेलपत्र आणि तुळस अर्पण करावी. उदबत्ती ओवाळून दुधाचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा आणि मनोभावे नमस्कार करावा. देवांना दररोज स्नान घालून जर पूजा करायला वेळ नसेल तर आठवड्यातून एकदा तरी व्यवस्थित पूजा करावी. आरती मात्र नक्की करावी, कारण आरतीनंतरची स्पंदने घरातील सकारात्मकता वाढवण्यास उपयोगी पडतात. देवाच्या आजूबाजूचा परिसर व देवघर स्वच्छ आहे ना याची काळजी नक्कीच घ्यायला हवी, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच देवाचा वास असतो. शक्यतोवर देवघर स्वच्छ करून देवासमोर उदबत्ती व दिवा नक्की लावावा, त्याचे स्मरण करावे. स्मरण अत्यंत आवश्यक आहे, कारण त्या सर्वोच्च निसर्गदत्त शक्तीमुळेच आपली चेतना जागृत होत असते व जीवनविषयक मार्ग सापडत असतो. जर काही कारणास्तव आपल्याला पूजा करण्यास जमत नसेल तर आपण मानसपूजा देखील करू शकतो. मानसपूजा म्हणजे परमेश्वराची मनातून केलेली पूजा. या पूजेकरता भक्तिभाव खूप आवश्यक आहे. आपण एका जागी शांत बसून आणि डोळे मिटून परमेश्वराची षोडशोपचारे पूजा केली की ती परमेश्वरापर्यंत पोहोचते असे म्हटले जाते. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा व हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.